आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बहीण भावाचं पवित्र आणि अतूट नातं अधोरेखित करत अगदी लहानपणापासून वयाच्या विविध टप्प्यांवरील त्यांचा ऋणानुबंध कायम घट्ट करणारा सण म्हणून रक्षाबंधनाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपल्या लाडक्या भाऊरायाच्या मनगटावर राखी म्हणून बांधला जाणारा धागा हा आपला भाऊ कायम आनंदात आणि सुरक्षित राहावा याची मनोकामनाच बहीण करत असते. तर आयुष्याच्या प्रत्येक क्षणी आपल्या बहिणीवर येणाऱ्या संकटसमयी कायम सोबत राहणार इतकंच नव्हे तर कायम आपल्या बहिणीची रक्षा करणार ही शाश्वतीच भाऊराया यावेळी आपल्या लाडक्या बहिणीला देत असतो. त्यातच यावर्षी विशेष शनिवार आणि रविवार या सुट्ट्यांचा दिवस आल्यामुळं रक्षाबंधनाची लगबग मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली. आपल्या भावासाठी विशेष आणि आकर्षक राखी घेताना बहिणी दिसून आल्या, तर ओवाळणी म्हणून भेटवस्तू खरेदी करणारे बंधू यामुळं बाजारही फुलला होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.